मिरजेतील कैलासवासी सुरेश सलगर यांच्या स्मरणार्थ संत बाळूमामा भंडारा संपन्न. श्री सद्गुरू संत बाळूमामा भक्त कैलासवासी सुरेश रामचंद्र सलगर यांच्या स्मरणार्थ श्री सद्गुरू संत बाळूमामा पारायण सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी रोज सकाळी साडे सात वाजता आरती, आठ ते सकाळी दहा वाजेपर्यंत पारायण वाचन, सायंकाळी सात वाजता आरती व संध्याकाळी साडेसात ते साडेनऊ वाजता श्री शिवशंभू गजानन भजनी मंडळ, श्री सद्गुरू संत बाळूमामा भजनी मंडळ मिरज यांचे भजन आहे. दिनांक पंधरा मार्च ते सतरा मार्चपर्यंत ग्रंथवाचन आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन विश्वेश सुरेश सलगर व सलगर परिवार यांनी भंडारा सोहळा आयोजित केला. या भंडारामध्ये एकूण चाळीस लोकांनी ग्रंथ वाचन केले, तर व्यासपीठावरून श्रीमती सुनीता नरोटे यांनी वाचन केले. त्याचबरोबर मिरज शहर परिसरातील संत बाळूमामा भक्तांनी दर्शन घेतले. शेवटी रविवार दिनांक सतरा मार्च रोजी ग्रंथ वाचन झाल्यानंतर महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. तरी सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. महाआरती माजी महापौर किशोर जामदार, चंद्रकांत हुलवान, विनायक मानकर आदी मान्यवर उपस्थित होते.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.